नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मंडळी, आज विधानसभेमध्ये देवेंद्र फडणवीस यांचं अतिशय प्रभावी भाषण झालं. संविधान, घटना, लोकशाही याबद्दल ते फार भरभरून बोलले. नेहमीच बोलतात ते भरभरून. वक्ते म्हणून ते चांगले आहेत आणि त्याचवेळी त्यांचं स्वतःचं वर्तन कशा प्रकारचं होतं आणि आहे हे आपल्याला बघायला पाहिजे. बोलणं वेगळं आणि प्रत्यक्ष कृती करणं वेगळं. आज अर्थसंकल्पीय अधिवेशन संपलं, परंतु विरोधी पक्षनेता म्हणून एक नाव भास्कर जाधवांचं देऊनसुद्धा त्यांच्या नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आलं नाही. विधानसभा अध्यक्ष आणि मुख्यमंत्री हे नीट विचार विनिमय करून सगळं ठरवतात. विरोधी पक्षांची ताकद कमी आहे, पण तरी देखील विरोधी पक्षनेता म्हणून मान्यता द्यायला कुठेही आडकाठी नाही, अशी परंपरा आहे, असे नियम आहेत. पण ते करणार नाहीत आणि ते करणार नव्हतेच. विरोधी पक्षनेते पदाला मान्यता देणार नव्हतेच, असं संजय शिरसाट जे शिंदे सेनेचे नेते आणि मंत्री आहेत ते म्हणाले. त्यांनी असंही सांगितलं संजय शिरसाटांनी की विरोधी पक्ष आहेत कुठे आता, किती सदस्य आहेत आणि त्यांच्या याला काही महत्त्व नाही आहे, ते काही चांगलं वागत नाहीत, बोलत नाहीत आणि त्यांच्याशिवाय आता सभागृह चालवण्याची सवय करून घ्यावी लागेल. थोडक्यामध्ये लोकशाहीचा संकोच झाला आहे, पण जे काही मोजके विरोधी सदस्य आहेत त्यांना आम्ही मान देणार नाही, असंच एक प्रकारे संजय शिरसाट यांनी सूचित केलं. ते थेटपणे बोलणारे, पण देवेंद्र फडणवीस आणि विधानसभाध्यक्ष राहुल नार्वेकर हे सूचकपणे सगळ्या गोष्टी करतात, ठरवून करतात, पण त्याबद्दल जास्त बोलत नाहीत, करून दाखवतात की आम्ही तुम्हाला महत्त्व देत नाही हे त्यांनी करून दाखवले. लोकशाहीचा त्यांचा सन्मान कसा आहे ते आपण बघूया. मी आज तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. त्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे काल हक्कभंग ठराव मांडण्यात आला आणि कुणाल कामरा याच्याविरुद्ध हक्कभंगाची नोटीस देण्यात आली आणि कुणाल कामरावरती अनेकांनी टीका केली.
पण कुणाल कामरा असं म्हणाला आहे की मी माफी मागणार नाही, मी कुठेही लपून बसणार नाही, शांत झालो की मी येईल आणि माफी मागण्याचा प्रश्नच नाही. जर न्यायालयाने काही सांगितलं मला तर त्याचा आदेश शिरसावंद्य असं त्यांनी अगोदरच सांगितलं आहे. कुणाल कामरा म्हणतो की मला जमावाची भीती वाटत नाही आणि त्यांनी असं म्हटलंय की अजितदादा पवार यांनी ही टीका केली ना, गद्दार गद्दार म्हटलेलं आहे, मग माझं काय चुकलं आहे असं त्याचं म्हणणं आहे. पण सगळ्या विधिमंडळ सदस्यांचं, आमदारांचं म्हणणं असं आहे की त्याच्यामुळे अपमान झाला आहे सगळ्या सभागृहाचा, कोणी काही बोलतंय आणि आपण ऐकून घेतोय असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. म्हणजे एका विडंबनकारांनी काही म्हटलं तर अख्ख्या विधिमंडळाचाच अपमान होतो, सभागृहाचाच अपमान होतो. काही जणांनी तर सांगितलं की तमाम महाराष्ट्राचाच अपमान होतो त्याच्यामध्ये. आता ते म्हणतील त्याच्याबद्दल काय बोलणार आपण, हक्कभंग यायचा, आपण बोलायला नको त्यामुळे त्याबद्दल. आता तुम्हाला सांगतो की कुणाल कामरा, मी त्याला पाठिंबा दिल्यामुळे त्याचं विडंबन काव्याला पाठिंबा दिला नाही, ते सुमार दर्जाचं आहे, पण त्याला हे बोलण्याचा, राज्यव्यवस्थेची खिल्ली उडवण्याचाही अधिकार आहे. आणि भारतातल्या अनेकांनी वेगवेगळ्या कार्यक्रमात परदेशात जाऊन डोनाल्ड ट्रम्पची टिंगल केलेली आहे तिकडे. आणि हीच तर लोकशाही, आपली लोकशाहीची गंमत आहे ही. व्यंगचित्रकार, कलावंत हे खिल्ली उडवतातच. पु ल देशपांडे यांनी एकदा एका कार्यक्रमात त्यांच्या डावीकडे नानासाहेब गोरे होते. नानासाहेब गोरे म्हणजे शॉर्ट फॉर्म नाग, आणि दुसरीकडे भुजंगराव कुलकर्णी हे सरकारमधले मोठे अधिकारी, आयुक्त वगैरे होते. ते म्हणाले एकीकडे नाग, दुसरीकडे भुजंग, आता या दोघांनीही म्हणजे त्यामध्ये मी सापडलो आहे असं पु ल गमतीने म्हणाले. आता दोघांनी असं म्हटलं असतं की हा आमचा अपमान आहे, आम्हाला नाग आणि साप म्हणतात का? हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की विनोदाने काय घ्यायचं आपण, त्याचा आशय घ्यायचा. जे शब्द तसे तसे उचलले तर काही कोणाला बोलायलाच नको आणि कोणी ऐकायलाच नको. आता दुसरी जी हक्कभंगाची नोटीस देण्यात आली ती सुषमाताई अंधारे यांच्या विरुद्ध. शिवसेनेच्या एक बुलंद नेत्या आहेत, शिवसेनेची तोफ आहे ती, झणझणीत बोलतात, त्या मुद्द्यानुसार बोलतात, म्हणजे मुद्देसूद बोलतात. त्यांच्या बोलण्यात नेहमीच एक पॉईंट असतो. नुसतं चमकदार बोलणारे अनेक आहेत, पण ज्यामध्ये मुद्दा असतो, अभ्यास दिसतो, त्यांची मांडणी अतिशय प्रभावी असते. आणि म्हणून सुषमाताई प्रत्येक बोलण्यातनं, आपल्या व्हिडिओतनं, आपल्या फेसबुकच्या किंवा ट्विटरच्या पोस्टमधनं टोचणी लावतात.
त्याला सत्तारूढ पक्षाला निरुत्तर करतात आणि त्या कधीही खालच्या पातळीची टीका करत नाही, त्यांच्या विरोधात खालच्या पातळीची टीका केली जाते आणि ती टीका करणारे आहेत संजय शिरसाट यांच्यासारखे आज मंत्री झालेले आहेत. सुषमाताईंनी काय म्हटलं होतं की त्याच्याबद्दल हक्कभंगाची नोटीस प्रवीण दरेकरांनी हा ठराव मांडला, भाजपचे सदस्य आहेत ते. गंमत बघा की सुषमाताईंच्या शिवसेनेचं भांडण मुख्यतः एकनाथ शिंदेशी जास्त आहे तीव्रतेचं, त्यांच्यापैकी कोणी ठराव न मांडता प्रवीण दरेकरांनी मांडला. सुषमाताईंचं म्हणणं होतं आणि असं आहे, आणि माझं तेच म्हणणं आहे की भाजपनेच कुणाल कामराचा विषय मोठा केला आणि एकनाथ शिंदेंना अडचणीत आणलं किंवा त्यांची त्यामुळे त्या याच्यामुळे राष्ट्रीय स्तरावरती बदनामी झाली, त्यांची बदनामी झाली किंवा त्यांचा खरा चेहरा लोकांसमोर आला, असहिष्णू चेहरा लोकांसमोर आला आणि हे भाजपनेच केलं, कारण भाजपला एकनाथ शिंदेंना जास्तीत जास्त अडचणीत आणण्यात रस आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर शिंदे सेनेच्या अनेक प्रकरणांची, अनेक भानगडींची चर्चा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये येऊ लागली, चौकशा लागल्या, स्थगिती आली त्यांच्यावरती, हे आपण लक्षात घ्या. सुषमाताईंचं हे म्हणणं आहे आणि ते सत्तारूढ पक्षाला, महायुती सरकारला बोचते खूप. त्या म्हणाले की मी कोणाचा अपमान केला नाही, खालच्या पातळीचे शब्द वापरले नाही, पण ज्यांनी ते वापरले मी त्यांचा निर्देश चित्राताईंकडे होता. 56 लोकांच्या संबंधी मी पायाला लावून फिरते अशा स्वरूपाचं जे काही वक्तव्य होतं त्यांचं, चित्राताई वाघ यांचं, ते ऑब्जेक्शनेबल होतं अत्यंत. आणि त्याच्याकडे त्यांनी निर्देश केला की त्याबद्दल तुम्ही काही बोलत नाही. बस सभागृहामधल्या सदस्यांचा त्यांचे विशेष अधिकार असतात, त्यांचा मान असतो, त्यांचा सन्मान असतो, त्यांना प्रतिष्ठा असते आणि बाहेर जे सर्वसामान्य लोक असतात त्यांना काहीच काही प्रतिष्ठा नाही का? त्यामुळे सुषमाताईंच्या या कुठेही त्यांनी पातळी सोडली नाही, कोणाचाही अपमान केला नाही, पण तरी त्यांना हक्कभंगाची नोटीस आलेली आहे. आता त्या त्याला उत्तर देतील, त्या उत्तर देण्यास समर्थ आहेत खंबीरपणे. पण माझं म्हणणं असं आहे की उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या अनेक नेत्यांनी, प्रमुख नेत्यांनी त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे की सुषमाताईंना कशासाठी नोटीस पाठवताय तुम्ही, आवाज उठवला पाहिजे याविरुद्ध आणि तो सभ्य शब्दात उठवता येऊ शकतो, त्याच्यामुळे काय हक्कभंग याचं कारण नाही, हे आम्हाला मान्य नाही आहे. आणि हे काय चाललंय, ही काही लोकशाही का, असा आवाज उठवला पाहिजे ना. काय त्यांनी चुकीचं केलं असं? ती कविता फक्त वाचून दाखवणे, हजारो लोकांनी सोशल मीडियावरती वाचून दाखवली, ती छापून आलेली आहे.
त्यामुळे कसला हक्कभंग आणि सगळ्या सभागृहाचा अपमान झाला त्याच्यामध्ये. माझ्या मते एक प्रकारे सुषमाताईंवरती, सुषमा अंधारेंवरती दबाव आणण्याचा, त्यांना भयभीत करण्याचा हा प्रयत्न आहे. आणि हा जर तसा प्रयत्न असेल तर त्याला त्या कुठच्याही प्रकारे त्या दडपणाला भीक घालणार नाहीत त्या, आणि त्या बोलतच राहतील याबद्दल माझ्या मनात शंका नाही. आणि सुषमाताईंच्या या सत्कार्यासाठी ज्या ज्या चुकीच्या गोष्टींविरुद्ध ते आवाज उठवत आहेत, सरकारविरोधात आवाज उठवत आहेत, लोकशाही, संविधान हे मुद्दे घेऊन लढत आहेत, त्याबद्दल त्यांना माझा पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि असाच पाठिंबा त्यांच्याच पक्षातल्या लोकांनी त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे ना, का नाही उभं राहत ते? माझ्या मते शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षांनी पण जे कोणी नेते आहेत त्यांनी चांगल्या कॉजसाठी एकमेकांना आधार द्यायला पाहिजे, एकमेकांच्या बाजूने अधिक उभं राहिलं पाहिजे, ठळकपणे उभं राहिलं पाहिजे, असं माझं मत आहे. सुषमाताईंचा हा मुद्दा. आता तिसरी गोष्ट अशी की काल विधानसभेमध्ये बोलताना जयकुमार गोरे जे ग्रामविकास मंत्री आहेत त्यांच्या विरोधात एका स्त्रीने तक्रार केली वगैरे, आणि मग सेटलमेंटसाठी ती पैसे देत असताना ती पकडली गेली, तिला अटक झाली. या प्रकरणी एक पत्रकार जे काही बोलत होते त्यांनाही अटक झाली, हे सगळं आपल्याला माहिती आहे. पण देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की गोरे यांच्या बदनामीच्या षडयंत्रामध्ये मागे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा हात असून पक्षाच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे आणि आमदार रोहित पवार आणि प्रभाकर देशमुख आरोपीच्या संपर्कात होते. या प्रकरणाच्या चौकशीतून सत्य जे काय असेल ते समोर येईल. तर जयकुमार गोरे यांच्यावरती अनेक आरोप आहेत. रोहित पवारांनी तर सांगितलं की करोना काळात त्यांनी सरकारी पैशांचा अपहार केल्याचे चौकशीत निष्पन्न झाले होते, त्यांच्यावर गंभीर आरोप आहेत, त्याची चौकशी फडणवीस करणार का असा सवाल त्यांनी केला. ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत गंभीरपणे, ज्यांचं एकूण जे काही वर्तन आहे त्याबद्दल अनेक प्रश्न अनेकांनी उपस्थित केले, ते देवेंद्र फडणवीसांच्या जवळच आहेत आणि देवेंद्र फडणवीस त्यांच्या मागे आहेत. आणि या ही प्रकरणं काही लावून धरली तर जणू काही राष्ट्रद्रोह करते कोणीतरी अशा थाटात फडणवीस बोलतात. मग फडणवीसांनी जे अनेकांवरती अनेक आरोप केले किंवा ते जेव्हा विरोधात असताना त्यापैकी अनेक गोष्टी काहीही सिद्ध झाल्या नाहीत, मग तो षडयंत्र होता, तो कट होता, मग त्याची चौकशी करायची. अनिल देशमुख, संजय राऊत, काय झालं त्याच्यामागे? अनेक आरोप केले त्यांनी फडणवीसांनी. आदित्य ठाकरेंवरती काहीही सिद्ध झालं नसताना पूर्वीच रोजच्या रोज आरोप सुरू झाले होते आणि सुरू आहेत. सुशांत सिंग राजपूत, त्यावेळी उद्धव ठाकरे सरकारना बदनाम कोणी केलं? मग त्याची चौकशी करायची का? हे फडणवीस सांगणार की नाही? काय चाललंय काय हे? मग हे उघड उघड, म्हणजे जे गोष्टी उघड करून सांगतायत, जे आरोप करतात, म्हणजे काही गोष्टी उजेडात आणण्याचा प्रयत्न करतात, भ्रष्टाचार असो किंवा चारित्र्यहीनता असो, याबद्दल तक्रारी आल्या. रोहित पवार म्हणाले की आमच्याकडे अनेक जण आहेत, तर आम्ही आवाज उठवतो, पण हे षडयंत्र आहे, कटकारस्थान आहे, हा राष्ट्रद्रोह आहे का? विरोधी पक्षांचं काम काय मग? का चिपळ्या वाजवत बसायचं सरकारच्या बाजूने, झांजा वाजवायच्या? हे भयंकर चाललेलं आहे सध्या. म्हणजे फडणवीसांचं हे बोलणं जे आहे ते अजिबात मान्य होण्यासारखं नाही आहे. दादागिरी आणि दडपशाहीला उत्तर दिलंच पाहिजे चोख भाषेमध्ये. आणि सुप्रियाताई यांचा काय संबंध आहे याच्याशी? या गोरेच्या प्रकार त्या खासदार आहेत, लोकसभेमध्ये अत्यंत व्यापक विषयांवरती अभ्यासपूर्ण बोलतात त्या, आणि त्या कटामध्ये सामील आहेत. आणि त्यांनी सांगितलं की म्हणे यांचे फोनवरनं संपर्क आहे. अरे फोनवरनं काय संपर्क आहे? मग त्यांनी म्हटलं की त्या पत्रकार जो अटकेत आहे त्याच्याशी संपर्क, त्यामुळे की पत्रकार, सगळ्याच पत्रकारांशी संबंध आहे, माझा फोन बघा तुम्ही, कॉल रेकॉर्ड चेक करा. धनंजय मुंडेंचं कॉल रेकॉर्ड बघणार नाही ते, पण सुप्रियाताईंचे फोन कोणाकोणाला केले आता हे यांना सगळं माहिती. आणि आहेच आपल्या रश्मी शुक्ला इथेच सगळ्यांवर वॉच ठेवायला आहेतच ना त्या. त्यांच्याशिवाय महाराष्ट्राचं कसं काय चालणार? त्यांना नेमणूक केल्याशिवाय DG महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था कोलमडली असती त्यांच्याशिवाय, असं मत आहे. मग त्या असताना फडणवीस मुख्यमंत्री असताना आजच ससूनमधनं एक आरोपी पळून गेलेला आहे, जसं तो ललित पाटील गेला होता पळून. मग यांच्या गृहखात्याचा कारभार कसा आहे? आनंदी आनंद आहे. फडणवीस म्हणाले की देशातल्या महत्त्वाच्या शहरांमध्ये क्राईम रेट जास्त आहे, त्या शहरांमध्ये महाराष्ट्रातलं एकही शहर नाही. अरे क्राईम रेट म्हणजे काय म्हणताय तुम्ही? खून बिन असतील, पण ज्येष्ठ नागरिकांवरती हल्ले, महिलांवरती हल्ले, बालकांवरती हल्ले, आपण पुढे आहोत त्याच्यामध्ये, ते सांगणार नाही तुम्ही. आणि आपल्यापेक्षा सुरत आणि कोइंबतूर शहरं पुढे आहेत क्राईम रेटबाबत सुद्धा. त्यामुळे एकतर्फी गोष्टी सांगायच्या. महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्थित परिस्थितीची वाट लागलेली आहे पूर्णपणे, धार्मिक सहिष्णुता संपली आहे पूर्णपणे.
आणि हे नितेश राणे ते वाटेल ते बोलतायत, त्याच्याबद्दल काही वाटत नाही ना. नितेश राणे आज काय म्हणाले की उद्धव ठाकरेंनी ज्यावेळी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला तेव्हाच ते म्हणाले की मी विधान परिषद सदस्यत्वाचा राजीनामा देणार आहे, पण दिला नाही. आता दिला नाही, त्यांनी निर्णय बदलला असेल तो त्यांचा प्रश्न आहे. पण हे बेशर्मी करून हे म्हणे उद्धव ठाकरे इथे एकरी येऊन नितेश राणे म्हणाले की तो बसतोय तिथे म्हणून. आता उद्धव ठाकरेंचा काही सन्मान नाही का? त्यांच्याबद्दल वाटेल तर बोलायचं? अनेक आमदार काय वाटेल ते बोलले त्यांच्याबद्दल, उद्धव ठाकरेंबद्दल, ते फडणवीसांना चालतं. आणि आज मी मूळ विषय सांगतो की सुप्रियाताईंवरती जे आरोप करतायत की बदनामी मागे म्हणजे सगळा पवार गट आहे, सुप्रियाताईंनी सांगितलं की पारदर्शकपणे चौकशी करा, माझा काहीही संबंध नाही या प्रकरणी. त्यांनी एका वकिलाला तिथे उभं केलं आणि सांगितलं, त्या वकिलांनी सांगितलं की गोरेंच्या सेल फोनवरून जे वाईट मेसेजेस त्या बाईला गेले त्याची दखल म्हणजे ते त्या सगळ्या इमेजेस आहेत. आणि हे मुंबई हायकोर्टाचे जज म्हणतात की त्या मेसेज पाठवले आहेत, ते पाठवलेच नाहीत, काहीच केलं नाही. जयकुमार गोरे हे भजन कीर्तनातच दंग होते, हे आरोप 100% खोटे आहेत असं म्हटलेलं नाही आहे, हे त्यांनी सांगितलं त्या वकिलाने. आणि ते म्हणाले की 67A हा जो कायद्याच्या 67A कलमाप्रमाणे डिजिटली अशा प्रकारचे घाणेरडे मेसेजेस पाठवता येत नाही. आणि पुन्हा 2017मध्ये अटकपूर्व जामीन गोरेंचा नाकारला होता तेव्हा. आणि मग सातारा कोर्टाची जी ऑर्डर आहे त्याच्यामध्ये ते वकिलांनी सांगितलं की प्रोसिजरल ॲक्विटल झालं आहे, म्हणजे तडजोड झाली आहे आणि आम्ही या प्रकरणात पुढे जाणार नाही. याचा अर्थ गोरेंनी काहीच केलं नाही असं नाही. त्या महिलेला अटक झाली असेल, तिला शिक्षा होईल काय होईल, पण गोरेंचा प्रश्न आहे आता. आणि शिवाय त्यांच्या गैरव्यवहारात, कथित गैरव्यवहाराचा प्रश्न आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. त्यामुळे जयकुमार गोरेंना क्लीन चिट द्यायची आणि काही त्यांचे गैरव्यवहार किंवा महिलांसंबंधीचे काही प्रकरणं काढणारे त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात ठेवायचं, ही फडणवीसांची नीती आहे, हे लक्षात घ्या. दुसरी गोष्ट अशी आहे की बघा, अजितदादा पवार यांच्या विरोधात सुद्धा सुधीर भाऊंनी, मुनगंटीवारांनी ते जेव्हा सरकारमध्ये होते आणि म्हणाले होते की वैधानिक विकास मंडळ स्थापन करणार, पण स्थापन केली नाही, आश्वासनाचा भंग केला म्हणून सुधीर भाऊंनी हक्कभंग आणला होता त्यांच्या विरोधात. त्याच अजितदादांच्या विरोधात त्यांनी महाराष्ट्रद्रोही असा काही असे शब्द वापरले होते सरकारमधल्या किंवा काही लोकांबद्दल, म्हणून प्रवीण दरेकरांनी त्यांच्याविरुद्ध हक्कभंगाचा ठराव मांडला होता.
जे अजितदादा ते अजितदादा आज महायुतीत जाऊन बसलेले आहेत. विधिमंडळ हे चोर मंडळ आहे असं संजय राऊत म्हणाले, तेव्हा 12 कोटी जनतेचाच हा अपमान आहे असं सांगून त्यांच्याविरुद्ध हक्कभंगाची नोटीस पाठवण्यात आली. अतुल भातखळकर आणि आशिष शेलार जोरात बोलले त्यांच्याविरोधात. हा सगळ्या जनतेचाच 13 कोटी 12-13 कोटी जनतेचा अपमान आहे. मग राज ठाकरे जे म्हणाले की खोक्याभाई सगळे विधिमंडळात बसलेले आहेत, त्याबद्दल काही बोलले नाहीत. भाजपवाले गप्प बसले, कारण राज ठाकरे त्यांच्याबरोबर आहेत. तेव्हा जनतेचा अपमान झाला नाही, कोणाचा अपमान झाला आहे? राज ठाकरे उलट त्यांची स्तुती करत होते असं त्यांना वाटलं असं. आता बघा, वसंतदादांच्या काळात सुद्धा जेव्हा तुम्हाला सांगतो विरोधी पक्षांनी तेव्हा विरोधी सदस्यांनी तेव्हा अलीबाबा आणि 40 चोरांचं सरकार त्या काळात म्हणजे वसंतदादा शरद पवारांच्या काळात 70च्या दशकामध्ये अशी भाषा वापरली होती, पण काही झालं नाही. हक्कभंगाची प्रकरणं केव्हा, जेव्हा जांबुवंतराव धोटे यांनी सभाध्यक्षांच्या दिशेने, मला वाटतं बाळासाहेब भारदे होते विधानसभाध्यक्ष, पेपरवेट मारला तेव्हा त्यांचं कायमस्वरूपी सभासदत्व रद्द करण्यात आलं. बबनराव ढाकणे यांनी जेव्हा सभागृहात कागदपत्र फेकली त्यावेळी त्यांचं निलंबन करण्यात आलं. आणि अजून एक तुम्हाला आठवत असेल की डान्स बारचा विषय होता. मनजीत सिंग म्हणून जे हॉटेल संघटनांचे, बार संघटनांचे जे मुख्य होते त्यांनी काहीतरी उद्गार काढले होते म्हणून त्यांना 3 महिन्याची शिक्षा झाली होती. ही प्रकरणं ज्याला हे झाले. पण आज तुम्हाला सांगतो की नितेश राणे वाटेल ते बोलतायत आणि एकनाथ शिंदेंनी भाषणामध्ये स्वैराचार, व्यभिचार, सुपारीबाज असे शब्द कुणाल कामरेंच्या दिशेने फेकले. जे त्यांचे टीकाकार आहेत त्यांना ते म्हणाले उद्देशून की पाखंडी म्हणून किंवा व्यभिचारी, वाटेल ते शब्द उच्चार. व्यभिचाराचा काय संबंध इथे? आणि दुसरी गोष्ट अशी आहे की केवळ शब्द उच्चारणं हे नाही, पण त्याच्या पलीकडे तुम्हाला सांगतो की काँग्रेसच्या कुत्र्याला गाडून टाकू असं संजय गायकवाड म्हणाले होते. त्यानंतर मतदारांना उद्देशून यांना म्हणजे दारू आणि पैसे वाटले की ते खुश होतात असं मतदारांना उद्देशून संजय गायकवाड म्हणाले. एवढंच नव्हे तर अत्यंत गलिच्छ शब्द त्यांनी मतदारांना म्हणजे शरीर विक्रय करणाऱ्या स्त्रियांची उपमा त्यांनी दिली होती यांना उद्देशून. आणि संजय गायकवाडांनी एकापेक्षा एक भयानक शब्द वापरलेले आहेत, पण त्यांना ते आमदार असून त्यांना पुन्हा तिकीट देण्यात आलं एकनाथ शिंदेनी, आणि म्हणजे त्यांना कदाचित प्रमोशन मिळालं असेल त्याबद्दल. त्यांच्याबद्दल केवळ अजितदादा म्हणाले होते एकदा की वाटेल ते राहुल गांधींना उद्देशून 11 त्यांची जीभ छाटणाऱ्याला 11 लाख रुपये देऊ असं ते म्हणाले होते संजय गायकवाड. त्याबद्दल विधिमंडळातल्या महायुतीतल्या कोणी काही फारसं बोललं नाही. म्हणजे यांच्या विशेषाधिकाराबद्दल ते संवेदनशील आहेत, ते त्यांचे विशेषाधिकार आहेत विधानसभाच्या लोकांचे आणि ते त्यांनी अवश्य जपावे. पण बाकीच्या लोकांचे काही हक्क नाहीत का? राहुल गांधी असोत किंवा सदस्य नसलेले सुषमाताई असोत, त्यांच्याबद्दल वाटेल ती अभद्र भाषा वापरलेली आत्तापर्यंत. अनेकांनी स्त्री जे विरोधातल्या स्त्रिया आहेत त्यांच्याबद्दल वाईट भाषा वापरली, पण सुप्रियाताई आणि सुषमाताईंना टार्गेट केलं जाते कारण त्या आवाज उठवत आहेत न घाबरता. कदाचित अशीही त्यांना त्यांची इच्छा असेल महायुतीची की शरद पवारांचा गट महायुतीत यावा, त्यासाठी घाबरवण्यासाठी प्रयत्न चाललाय का? किंवा सुषमाताई या खूप प्रभावी बोलतायत, त्या तर काही येणार नाहीत त्यांच्या बाजूला, ते 100% मी तुम्हाला सांगतो, कारण त्यांचा वैचारिक प्रामाणिकपणा मला माहिती आहे. पण त्या प्रभावी आहेत, त्यांच्या बोलण्यामुळे मिरच्या झोंबतात म्हणून त्यांना घाबरवण्याचा प्रयत्न आहे आणि सुप्रियाताईंच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न आहे. सुप्रियाताईसुद्धा या धर्मांध जातीयवादी लोकांकडे जाणार नाहीत आणि तरी देखील दोघांवरती दबाव आणण्याचा प्रयत्न चालला आहे महायुती सरकारकडनं, फडणवीसांकडनं. अनेक महिला म्हणजे सभेमध्ये तुम्ही आमच्या लाडक्या लेकी आहेत, तुमच्या भगिनी आहेत, तुम्ही माता आहात, असं सगळेजण हे निवडणुकीपूर्वी म्हणत होते. मग सुप्रियाताई सुषमाताई या त्यांच्या लाडक्या बहिणी नाही आहेत का? नाही आहेत त्या? त्यांनी असा कोणता अपराध केला आहे? विरोधात असू देत ना, त्या लाडक्या बहिणी तुमच्या नाही आहेत का? हाच प्रश्न मला विचारायचा आहे देवेंद्र फडणवीसांना. लोकशाहीची, संविधानाची त्यांची व्याख्या वेगळी आहे, त्यांचा दृष्टिकोन वेगळा आहे, पण विरोधी पक्ष विरोधी पक्ष नेतेपद द्यायचं नाही, विरोधी पक्षांकडे तुच्छतेने पाहायचं, त्यांना धमकवायचं, तपास यंत्रणांचा गैरवापर करायचा, हे लोकशाही आहे का? आणि हा प्रामाणिकपणा आहे का तुमचा?
चालू दे तुमची भाषणं, व्याख्यानं आणि तुमचे सभांमधली वक्तव्य, लोकशाहीबद्दलची तुमची प्रबोधनं, तुमचे उपदेश, तुमची भजनं चालू देत. पण लोक बघतायत की लोकशाहीबद्दल आणि बहिणींबद्दल तुम्हाला कितपत आदर आहे. तुम्ही केवळ मतांसाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या, लाडक्या बहिणींची सुद्धा उपेक्षा केली आणि काही बहिणी तर तुमच्या दोडक्या दिसत आहेत, विशेषतः सुषमाताई आणि सुप्रियाताई. हेच मला तुमच्या निदर्शनास आणून द्यायचं होतं. लोको, Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. Thank you.